एक बंजारा, एक बंजारा।
तुम देखोगे आंखों से,
हम आएंगे लाखों से।
तुम देखोगे आंखों से,
हम आएंगे लाखों से।
आमचं ट्राईब म्हणून उल्लेख आहे. त्यामुळे जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटचं जे काही आधार देऊन त्यांना जे आरक्षणचं GR वगैरे निघालेलं आहे, त्यानुसार आम्हाला बी हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं. आणि आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन यासाठी दिलेलं आहे की आम्ही 1960 पूर्वी हैदराबाद संस्थानात होतो, हैदराबाद स्टेटमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही STचं आरक्षण आम्हाला लागू होतं आणि जेव्हा जेव्हा सेन्सस म्हणजे जातनिहाय जनगणना 1960 पूर्वी झालेली आहे, त्यावेळेस आम्ही त्या सेन्ससमध्ये ट्राईब म्हणून आमचं उल्लेख होतं आणि आजही उल्लेख आहे 1931च्या पूर्वीचं. आणि त्यानंतर खाडे कमिशन बसवलं महाराष्ट्र शासनाने, अग्रवाल कमिशन बसवलं, रोहिणी आयोग बसवलं, त्याच्यानंतर मंडल आयोग बसवलं. या सर्व आयोग आणि कमिशनमध्ये आमचं ट्राईब म्हणून उल्लेख आहे. म्हणजे आम्ही आजही आम्ही आदिवासी आहोत, पण आम्हाला आदिवासीची सवलत मिळत नाही, आदिवासीचं आरक्षण मिळत नाही. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो, निवेदन देत आहोत की जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षण लागू केलं, म्हणजे GR काढलं, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं, आम्हाला STचं आरक्षण देण्यात यावं आणि आम्हाला STची सवलत देण्यात यावी. यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि उद्यापासून आम्ही आमरण उपोषण कलेक्टर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत.